मैदान. गाड्या सुटल्या. सेमी फायनल पाच पाच सुटला आणि पाच मध्ये आठ गाड्यांच्यात लढत चालू झाली. पाच मध्ये कोण होणार फायनलला पात्र? सुंदर अशा आठ गाड्या पळत आहेत. खडियाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं चोराडकरांचं आदतचं भव्य आणि दिव्य मैदान. कोण होतंय फायनलला पात्र? अतिशय सुंदर लढत झाली.
पड्याल होता इजू ड्रायव्हर, मध्ये होता परसू आणि आड्याल होता भैया.
डोळ्याचं पारणं फेडणारी लढत. घ्या सहा लावून घ्या.
या सहाला आणि या सहामध्ये एकला जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णासेठ गाडगे पाचवड, दोनला अनया पिसाळ चोराडे, तीनला मसो प्रसन्न सरपंच संपत भोसले श्रीरंबे श्रीराम अर्थमोर दिवड तिडवागवाडी, चारला खंडोबा प्रसन्न स्वर्गीय सोमनिता शंकर धनवडे आंबेगाव, पाचला खंडोबा प्रसन्न बाळूमामा प्रसन्न स्वयं सेठ रुपनवर दिल्लीवाले कान कत्रवेडीकरांचा फायटर, सहाला माणकेश्वर प्रसन्न हिंदकेसरी फायटर सुरुल, सातला स्पृहा संजय पवार अजय पवार स्वरूपा संदीप तमाने कर्जत रेठरे बुद्रुक आणि आठला खंडोबा प्रसन्न प्रशांत भैया डिसले सुळेवाडी. हा सेमी फायनल सहा सोडायचा.
सुंदर अशी लढत पाहायला मिळाली. पलीकडे होता अनबलवाडीकरांचा भीमा आणि राहुल कापले कोडोलीकरांचा पनाळ आणि अलीकडे होता स्वराज आठशे पंचावन्न आणि त्याच्यासोबत अमरापूरकरांचा बाजा. दोघांच्यात काटाकिर्र अशी लढत झाली.
याच ठिकाणी याच पटीवरती कार्तिकी शंकर पिसाळ व वैदई गणेश पिसाळ यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य एक दुसरा एक बैल मैदान आहे. अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला प्रथम एकाहत्तर, तृतीय पन्नास, तृतीय तीस, चतुर्थ वीस, पाचवा अकरा, सहावा दहा आणि सातवा सात. त्याचबरोबर क्वार्टर फायनलला प्रथम पाच, द्वितीय तीन, तृतीय दोन, चतुर्थ दोन, पाचवा दोन, सहावा दोन आणि सातवा दोन आणि मेगा फायनलला प्रथम तीन, द्वितीय दोन, तृतीय दीड हजार, चतुर्थ दीड हजार, पाचवा एक हजार, सहावा एक हजार आणि सातवा एक हजार. याच ठिकाणी आज पडीवरती अठरा तारखेला दुसरा बैल मैदान आहे आणि या मैदानाची.